सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. 23 जानेवारी 2026 हा दिवस पंढरपूरसाठी अत्यंत मंगल ठरणार आहे, कारण त्या दिवशी अवघी पंढरपूर नगरी भक्तिरसात न्हावून निघणार आहे. कारण पंढरपुरात साजरा होणार आहे श्री विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा. वसंत पंचमीला श्रीकृष्ण म्हणजेच विठू माऊली आणि रुक्मिणी माता यांचा विवाह झाल्याची पौराणिक आख्यायिका आहे. श्री विठ्ठल हे श्रीकृष्णाचेच अवतार असल्याने हीच परंपरा जपत दरवर्षी मंदिरात हा दिव्य विवाह सोहळा मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. या मंगल प्रसंगासाठी संपूर्ण मंदिर फुलांनी, दिव्यांनी आणि आकर्षक सजावटीने सजवले जाते. श्री रुक्मिणी मातेकडून देवाला पांढरा पोशाख आहेर म्हणून पाठविला जातो, तर देवांकडून श्री रुक्मिणी मातेला पैठणी अर्पण केली जाते. लग्न बोहल्यावर देवाच्या प्रातिनिधिक मूर्ती उभ्या केल्या जातात. अंतरपाट धरून मंगलाष्टका म्हटल्या जातात आणि हजारो भाविकांच्या साक्षीने हा पवित्र विवाह सोहळा संपन्न होतो. या दिवशी पंढरपूरमध्ये भक्ती, आनंद आणि उत्सवाचं वातावरण अनुभवायला मिळतं. भाविकांसाठी महाप्रसादाच्या पंक्ती असतात आणि प्रत्येकाच्या मनात समाधान आणि भक्तिभाव असतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही हा विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात आणि भक्तिमय वातावरणात साजरा होणार आहे. पांडुरंगाच्या या मंगल विवाह सोहळ्याचे साक्षीदार होण्याचा हा पावन क्षण आहे. पांडुरंग हरी वासुदेव हरी. श्री स्वामी समर्थ.